नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. तेलंगणा आणि झारखंड या दोन राज्यातील सरकारांनी शेतकरी कर्जमाफी करण्याचे सुतोवाच केलेत. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाराष्ट्रातही शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीची चर्चा त्यामुळे रंगू लागली आहे. झारखंडमध्ये विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात, त्यामुळे झारखंडचे मुख्यमंत्री champai soren यांनी शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ करण्याचे संकेत दिले आहेत.
तर दुसरीकडे शेतकऱ्यांना दोनशे युनिटपर्यंत मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे.
ते जमशेदपूरच्या गांधी मैदानावरील विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. दुसरीकडे महाराष्ट्राच्या शेजारच्या तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री revanth reddy यांनी सुद्धा पंधरा ऑगस्ट पूर्वी शेतकरी कर्जमाफी करू असं जाहीर आश्वासन दिलं होतं. काँग्रेसनं तेलंगणाच्या विधानसभा निवडणुकीत दोन लाख रुपयांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि rythu bandhu योजनेची रक्कम दहा हजारांवरून पंधरा हजार रुपये करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत तेलंगणात काँग्रेसला अपेक्षित यश मिळालं नाही, त्यासाठी कर्जमाफी आणि रयतू बंधूचा वाढीव लाभ मिळाला नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं गेल्याच आठवड्यात तेलंगणाचे मुख्यमंत्री रेड्डी यांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलवून दोन लाखांपर्यंत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची यादी तयार करण्याच्या सूचना दिल्यात. या दोन्ही राज्यांमध्ये शेतकरी कर्जमाफीच्या चर्चेनं त्यामुळे जोर धरलाय आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी असूनही राज्य सरकारनं मात्र मौन धरलंय आणि आता शेतकरी कर्जमाफीची मागणी करू लागली आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दोन हजार सतरा साली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेची घोषणा केली. त्यावेळी राज्यातील नव्वद टक्के शेतकऱ्यांचं कर्जमाफ होईल असा दावा फडणवीसांनी केला होता, पण या योजनेचा लाभ मात्र अडुसष्ट टक्के शेतकऱ्यांनाच मिळाला. त्यानंतर दोन हजार वीस साली महाविकास आघाडी सरकारनं महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेची घोषणा केली. या योजनेचा लाभ एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांना मिळाला, पण त्यानंतर मात्र कर्जमाफीचं घोंगडं भिजत राहिलं. Eknath Shinde यांच्या बंडानंतर महाविकास आघाडी सरकार पडलं आणि Eknath Shinde आणि भाजप यांनी एकत्र येत सरकार स्थापन केलं. दोन हजार तेवीसच्या पावसाळी अधिवेशनात मात्र शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलं खरं, पण ते आश्वासनही गाजरच ठरलं. वास्तविक एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस मध्ये चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. कारण काय तर नापिकी, कर्जबाजारी, दुष्काळ आणि सरकारची उदासीन धोरणं. अर्थात शेतकरी कर्जमाफीनं शेतीचा प्रश्न सुटणार नाहीच, पण त्यातून काहीसा आधार शेतकऱ्यांना मिळेल असं जाणकार सांगतात. गेल्या वर्षीच्या खरीप आणि रब्बी हंगामात दुष्काळानं शेतकऱ्यांना जेरीस आणलं, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकांसाठी केंद्र सरकारनं शेतमालाचे भाव पाडले. गहू, तांदूळ, सोयाबीन, कापूस, कांदा, ऊस, संत्रा, कडधान्य उत्पादकांच्या ताटात सरकारनं माती कालवली. मागे आड आणि पुढे वीर अशी शेतकऱ्यांची गोची झाली. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची आता अपेक्षा लागू नये. झारखंड आणि तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेमुळे महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफीची मागणी आता शेतकरी करू लागले आहेत. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सरकारनं लक्ष न दिल्यास कावड यात्रेनंतर मोठं आंदोलन छेडू असा इशारा टिकैत यांनी दिलाय.
हरियाणा आणि पंजाबच्या शेतकऱ्यांकडून आंदोलन सुरूच आहे. त्यावरून भारतीय किसान युनियननं राष्ट्रीय प्रवक्ते राकेश टिकैत यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला मंगळवारी म्हणजेच अठरा जून रोजी इशारा दिला आहे. ते हरिद्वार येथे आयोजित चार दिवसीय किसान कुंभच्या समारोपाप्रसंगी आयोजित महापंचायत मेळाव्यात बोलत होते. शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी संयुक्त आघाडीचं समर्थन करत दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस किसान भवन बांधण्याचं लक्ष्य त्यांनी ठेवलंय. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उदासीन असून त्यावर मात करण्यासाठी एक मजबूत संघटनेची गरज असल्याचं टिकैत म्हणाले आहेत. तर त्यावेळी महापंचायत मेळाव्यात सव्वीस ठराव पारित करत शंभर दिवसांचा अजेंडा ठरवण्यात आल्याची माहिती टिकैत यांनी दिली आहे. टिकैत यांनी हमीभाव कायद्याचं महत्त्व अधोरेखित करताना शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारला त्वरित कायद्याची अंमलबजावणी करण्याचं आवाहन केलं आहे. आता पुढची बातमी पाहूयात. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिल्याचा आरोप करत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर घणाघाती टीका केली. खरीप आढावा बैठकीला मुख्यमंत्र्यांना वेळ मिळाला नाही असं म्हणत वडेट्टीवार यांनी टीकेची झोड उठवली. ते मंगळवारी म्हणजेच अठरा जून रोजी पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या, खरीपातील बियाणं, खत, कृत्रिम टंचाई, दुष्काळ, पीक विमा, शेती पिकांचं नुकसान, शेतमालाचे भाव याकडे वडेट्टीवार यांनी लक्ष वेधलं. राज्यात खरीप हंगामाची लगबग सुरू आहे, पण बियाण्यांचा काळाबाजार, खत लिंकिंग यामुळे शेतकरी जेरीस आलेत. शेतकऱ्यांना जादा दरानं बियाणं विकत घ्यावं लागतंय, त्याचा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. वडेट्टीवार म्हणाले, शेतकरी खत आणि बियाण्यांसाठी उन्हात रांगेत उभे होती तेव्हा मंत्री मात्र परदेश दौऱ्यावर होते. सध्या बियाण्याचा काळा बाजार सुरू आहे. खतांच्या किमती पस्तीस ते अडतीस टक्क्यांनी वाढवल्यात. बियाण्यावर अठरा टक्के जी एस टी लावलाय. एवढे कपाळकरंटे आणि नालायक सरकार शोधून सापडणार नाही असं म्हणत वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. पुढची बातमी पाहूयात. खरीप हंगाम सुरू होत असताना सोयाबीन बियाण्याची महागाई, टंचाई या समस्या तयार झालेल्या आहेत. कमी अधिक पाऊस खानदेशात पडतोय, पेरणीची तयारी सुरू आहे. त्यात कृषी निविष्ठांबाबतच्या अडचणी पुन्हा एकदा शेतकऱ्यांसमोर आहेत. सोयाबीन बियाण्याच्या काही वाणांचा तुटवडा आहे. ज्यांची मागणी अधिक आहे त्यांची दरवर्षी टंचाई असते. संबंधित कंपन्या पुरवठ्याचे आकडे देतात, पण हवं तेवढं बियाणं पुरवठा करत नाहीयेत. खानदेशात एका कंपनीचं तीस किलो बियाणं चार हजार दोनशे रुपये, तर दुसऱ्या एका कंपनीचं तीस किलोचं बियाणं चार हजार रुपयांमध्ये असे वेगवेगळे दर आहेत. लवकर येणारा वाण, काळ्या कसदार जमिनीत कमी पाण्यात तग धरणारा वाण असे वेगवेगळे प्रकार सांगून बियाण्याची विक्री सुद्धा सुरू आहे. काही कृषी केंद्र चालक भूलथापाही देत आहेत, पण यात बियाण्याची उगवण क्षमता आणि पुढे भरपाई यातून कृषी केंद्र चालक कंपन्या आपला बचाव करून घेत आहेत. कशाची कुणीच हमी देऊ शकत नाही, बियाणेच नाही अशी बतावणी कृषी केंद्र चालक करतायत. त्यामुळं शेतकऱ्यांचं वित्तीय शोषणच जणू यंदा बियाणं बाजारात सुरू असल्याची स्थिती आहे. काही वाणांची अधिक मागणी असल्यानं त्यांची टंचाई बाजारात आहे. त्यासाठी शेतकरी कृषी केंद्रात दर दोन तीन दिवसात चकरा मारतायत. राज्य शासनाचं बियाणे संस्था म्हणजेच महाबीजचं बियाणं बाजारात दाखल झालंय, त्याची मागणी देखील आहे, पण उगवणी संबंधी गेल्या वर्षी सारख्या तक्रारी वाढायला नकोत असा मुद्दा शेतकरी उपस्थित करतायत.
आता पुढची बातमी पाहूयात. पंतप्रधान पीक विमा योजनेत खरीप हंगामासाठी पीक विमा भरण्याची अंतिम मुदत पंधरा जुलै असून शेतकऱ्यांनी पीक विमा भरावा असं आवाहन कृषी विभागानं केलंय. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप आणि रब्बी हंगामातील अधिसूचित पिकांसाठी लागू राहणार आहे. या योजनेत खरीप हंगामात मूग, उडीद, ज्वारी, सोयाबीन, मका, कापूस आणि तूर या पिकासाठी पीक विमा भरण्याची अंतिम मुदत पंधरा जुलै आहे. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एक रुपया भरून योजनेचा लाभ देण्यासाठी सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. खरीप हंगामात पीक विमा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने मान्यता दिली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी शासनाने भारतीय कृषी विमा कंपनीची बुलढाणा जिल्ह्यात नियुक्ती केली आहे. ही योजना कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक स्वरूपाची आहे. तर सदर योजनेचा बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी एक रुपया भरून पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या विषयीच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला शेतकरी कर्जमाफीबद्दल काय वाटतंय? तेलंगणा आणि झारखंड सरकारचा निर्णय योग्य आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.